नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. buddham Sharanam gachhami, dhammam Sharanam gachhami, sangham Sharanam gachhami. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका आणि श्रोते हो, आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये भगवान Gautam बुद्ध यांनी परिव्रज्या घेतल्यानंतर शाक्य आणि कोलीय यांचे रोहिणी नदीवरून पाण्यासाठी जे युद्ध झाले ते युद्ध पुढे काय झाले ते या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. भगवान बुद्ध ज्यावेळेस राजगृह येथे वास्तव्यास होते त्या ठिकाणी त्यांनी एक झोपडी बांधलेली होती आणि त्या झोपडी ठिकाणी ते राहत असत. त्या ठिकाणीच कौंडिन्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्रिक हे पाच जण आले आणि ते सुद्धा भगवान Gautam बुद्ध यांच्या झोपडी शेजारी झोपडी बांधून ते राहू लागले. त्यांनी भगवान बुद्धांना पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये भगवान बुद्धाविषयी शंका निर्माण झाली की हा ग्रस्त तारुण्यात इतका सुंदर आणि हा परिव्रज्या का स्वीकारलेली असेल असे त्यांना वाटू लागले. त्यानंतर एक जणाने त्यामध्ये त्यांना विचारले, हे मुनिवर, आपण परिव्रज्या का स्वीकारली? त्यानंतर भगवान बुद्ध यांनी सांगितले, हे मुनिवर, आणि मी जे तपश्चर्या घेतली आहे त्याचे कारण असे आहे की शाक्य आणि कोलीय यांचे युद्ध पेटले. त्या युद्धाचे कारण असे होते की रोहिणी नदीचे पाणी शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये घेण्यावरून वाद चालू झाला होता आणि वाद हा वाढतच जाऊन त्यामध्ये असे ठरले की शाक्य लोकांनी कोलियाविरुद्ध युद्ध पुकारण्याची घोषणा केली. त्यानंतर कोली आणि शाक्य यांच्या युद्धाची ही बातमी सर्वत्र पसरल्यानंतर भगवान बुद्ध यांनी सुद्धा शाक्य संघाच्या सभेमध्ये आपले मत व्यक्त केले. त्यांनी त्या सभेमध्ये सांगितले की कोलीय आपले बांधव आहेत आणि त्यांच्या विरोधात आपण युद्ध पुकारू नये, हे युद्ध इथेच थांबवावे. युद्ध मिटवावे असा त्यांचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. त्यानंतर संघाने त्यांच्या संघाच्या विरोधात काम केल्याचे असे ठरवले आणि त्यांना शिक्षा फरमान केली की तुम्हाला हा देश सोडून जावा लागेल, नसता तुम्हाला देहदंडाची शिक्षा देण्यात येईल, तुमच्या आईवडिलांची संपूर्ण संपत्ती जप्त करण्यात येईल. अशा प्रकारचे फरमान संघातील लोकांनी त्यांना सांगितले. त्यानंतर भगवान बुद्ध यांनी देश सोडून जाण्याची तयारी दाखवली आणि त्यांनी परिवर्जा घेतो, माझ्या आईवडिलांची संपत्ती जप्त करू नका, मी देश सोडून जाण्यास तयार आहे असे सांगितल्यावर संघाने त्यांची विनंती मान्य केली आणि ते नंतर त्यांनी परिवर्जा घेतली, त्यांनी देश सोडला असे त्यांनी सांगितले. त्यानंतर त्या पाच परिव्राजक होते, त्यामधील एकाने विचारले, तुम्हाला परिवर्जा घेतल्यानंतर तिथे काय झाले याविषयी माहिती आहे का? शाक्य आणि कोलीय यांचे युद्ध झाले किंवा नाही हे माहीत आहे का? त्यावर सिद्धार्थ Gautam बुद्धांनी सांगितले, मला याविषयी काहीही माहीत नाही. त्यानंतर त्यांनी सांगितले, आपण ज्यावेळेस हा देश सोडून निघून गेल्यानंतर परिवर्जा घेतल्यानंतर तुमच्या संघाच्या लोकांची पुन्हा सभा आयोजित केली आणि तिथे प्रत्येक जणाने आपले मत मांडले आणि त्यामध्ये प्रत्येक जणाने त्या युद्धासाठी पुन्हा विरोध केला. त्यांनी तिथे निदर्शने केली, आदात फलक काढून त्यांनी मिरवणुका काढल्या आणि प्रत्येकजण मुला मुलांनी त्या फलकावर लिहिले होते, कोली आपले बांधव आहेत आणि त्यांच्या विरुद्ध युद्ध पुकारू नये. त्यानंतर सिद्धार्थ राजगृह सोडून हा देश सोडून गेलेले आहेत, हे योग्य नाही, अशा प्रकारचे फलक त्यांनी निदर्शने केली. हे जेव्हा नंतर त्यांनी पुन्हा एकदा त्यांची शाक्य आणि कोलीय यांची सुद्धा त्यांची एक बैठक आयोजित करण्यात आली. त्या शाक्य संघाच्या बैठकीमध्ये असे ठरले की आपल्या शाक्य हे पाच लोक आणि कोलीय यांचे पाच लोक असे दोघे मिळून एक लवाद मंडळ तयार करण्यात यावे आणि हे दहा लोक मिळून पाणी वाटपाविषयी ते अंतिम आणि कायमचा असा तोडगा काढतील आणि त्यावर सार्वमत झाले. कोलियांना सुद्धा ही गोष्ट आवडली. त्यांच्यात सुद्धा युद्ध करण्यासाठी तयारी नव्हती, ते सुद्धा हा प्रश्न मिटवण्याच्या तयारीत होते आणि सर्वजण हर्षानंदित झाले. अशा प्रकारे हे युद्ध मिटल्याचे त्या पाच जणांपैकी एकाने सांगितले. सर्वजण भगवान बुद्धांना सांगितल्यानंतर त्यांना पुन्हा विचारलं, हे तथागत, आता पारिव्राजक म्हणून राहण्याची आपणास काही आवश्यकता नाही, कारण आता आपले जे कारण होते परिव्राजक घेण्याचे ते कारण संपुष्टात आल्यामुळे आपण आता स्वगृही जाऊ शकता. आपल्या घरी आई वडील, आपले पत्नी, आपले बाळ आणि आपल्या नातेवाईकासोबत आपण सुखी जीवन जगू शकता. आणि आता परिवर्जा घेतली ते कारण आता राहिलेच नाही. त्यावर तथागताने उत्तर दिले, परिवर्जा घेतली ती कायमचीच घेतलेली आहे. आता आपला पुढील कार्यक्रम काय आहे याविषयी तथागतांनी त्या पाच जणांना विचारले. त्यावर ते म्हणाले, आम्ही पाच जण आता पुढे तपस्यासाठी जाणार आहोत, आपण येणार का? त्यावर तथागत म्हणाले, मी लवकरच येईल. आणि त्यानंतर ते पाच जण त्यांना सोडून निघून गेले. अशा प्रकारे या तथागत Gautam बुद्धांनी युद्ध झाल्याने युद्धाचा तर शेवट झाला, पण त्यांनी आपले जे व्रत, जे तपस्याचे संन्यास घेतला तो कायमचाच घेतला. त्यांनी परत स्वगृही गेलेच नाहीत. अशा प्रकारे श्रद्धावान उपासक उपासिका, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास धम्मकार्याला पुढे घेऊन जाण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पुन्हा पाहण्यात येतील, त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा. नमो बुद्धाय. जय भीम.